श्रीगोंदा तालुक्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस आणि होमगार्ड बांधवांसाठी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतर्फे जेवणाच्या डब्यांची सोय करण्यात आली. या उपक्रमाचं वितरण उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे आणि पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या हस्ते झाले. गेल्या 10 दिवसांपासून नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र सेवा बजावणाऱ्या पोलिसांच्या पाठीशी उभं राहण्याचा छोटा प्रयत्न व्हॉइस ऑफ मीडियाकडून करण्यात आलाय. यावेळी पत्रकार विजय उंडे, उज्ज्वला उल्हारे, दादासाहेब सोनवणे, मुस्ताक पठाण, गणेश कविटकर, श्रीरंग साळवे, गायत्री ढवळे, गणेश कांबळे, सुहास कुलकर्णी, दत्ताजी जगताप आदी उपस्थित होते. प्रवीण लोखंडे म्हणाले की नागरिक पोलिसांच्या पाठीशी उभे राहिले की समाजामध्ये सुसंवाद घडतो. व्हॉइस ऑफ मीडियानं दिलेला हा डबा म्हणजे आमच्यासाठी मोठा आधार असल्याचं त्यांनी म्हटलं.
सध्याला संपूर्ण महाराष्ट्रभर गणेश उत्सवाची धूमधाम चालू आहे. त्या माध्यमातून श्रीगोंदा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेमार्फत आज एक नवीन उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये आज जे पोलीस बांधव असतात आपले गणेश उत्सव मिरवणुकीदरम्यान त्यांना अनेक ठिकाणी खेडेगावात असन, शहरात असन काम करावं लागतं, डोळ्यामध्ये जागता पहारा देऊन लक्ष ठेवावं लागतं, जेणेकरून कुठेही वादग्रस्त परिस्थिती निर्माण होऊ नये. अशा वेळेस काही जे आपले पोलीस बांधव आहेत ते सकाळी घरातून लवकर निघतात, काही बाहेरचे असतात. यांच्यासाठी खास व्हॉइस ऑफ मीडिया यांनी आज एक फूड पॅकेट तयार करून सकाळी श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांना वाटप करण्याचा निर्णय घेतला. वाटप करण्यासाठी कर्जत पोलीस विभागीय अधिकारी प्रवीण लोखंडे असतील आणि त्याचबरोबर श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब असतील, यांनी देखील आम्हाला या माध्यमासाठी महत्त्वपूर्ण सहकार्य केलं. आणि अशीच व्हॉइस ऑफ मीडियाच्या मार्फत यापुढेही जे जनहिताचे काम असतील, सामाजिक विषय असतील किंवा संघटनेसाठी जे काम करता येईल ते आम्ही नक्कीच यापुढे देखील करत राहू आणि संघटनेचं नाव नक्कीच मोठं करण्याचा प्रयत्न करू. आणि या सर्व उपक्रमासाठी आज आमचे जे श्रीगोंदा पत्रकार मित्र असतील ते सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील महत्त्वपूर्ण अशी कामगिरी बजावली. याबद्दल मी सर्वांचे व्हॉइस ऑफ मीडियाच्या जे संघटनक आहेत त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. हा उपक्रम राबवत असताना व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे सर असतील, जे जिल्हा कार्यकारी राज्य कार्यकारिणीवर काम करतात ते मदने सर असतील आणि जिल्हा अध्यक्ष असतील, त्याचबरोबर आमचे गणेश केवटकर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.